गुड मॉर्निंग सगळ्याला. तर मी आले टेंभुर्णीमध्ये आणि इकडे आहेत प्रगतीताई. तर आज आमचा मस्त कुठं चाललाय, शूट लावायचं आहे आम्हाला आणि शूटमध्ये छानसा सीन आहे माशांचा. आणि ताईंनाही मासे येत नाही, मलाही मासे येत नाही, हा प्लस पॉईंट आहे आमचा. तर मासे घेऊन आलेत आणि याची तयारी चालू आहे. तर मी आज मामींना फोन करून विचारलं की कसे कसे मासे करायचे आहेत. त्यात आम्ही यूट्यूबलाही पाहिलं की मासे कसे बनवायचे आहेत आणि आम्ही कुटाणा चालू केलाय. तर ताई इकडे बघा काय करतायत, काय करतायत?
माशाला मीठ आणि हळद लावून ठेवते. कांदा, खोबरं, कोथिंबीर, अद्रक हे सगळं मिश्रण करायचंय, चिरून ठेवलंय. आता बघू कसं जमतंय.
मला असं वाटतंय आम्ही दोघींनी मिळून ना रेसिपीचं चॅनल ओपन करू. म्हणजे म्हणजे एवढा चॅनल पळल, एवढा चॅनल पळल, दुसरीकडनं ऐकायची आणि इकडे रेसिपी तयार करायची. हा आमचा कुटाणा चालू आहे.
चालणार तर काय नाही, पण एवढं मात्र बायांचं चांगलं उद्देश लय भारी आहे का ही कमी पडलं तर.
हो, म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स भरपूर येतात की हे असं नसतं, हे असं आहे म्हणून. आणि तर आम्ही आता तयारीला लागलोय आणि जवळजवळ 1.5 तास झालं आमची तयारी सुरू आहे. त्यामुळे मासे कधी बनणार आहेत काय माहिती, आणि खायचे तर मलाच आहेत. <laughs> त्याच्यामुळं ह्या कुटाणाला माझ्या मते आम्हाला चांगलं यश येवो.
हो.
आणि परी गेलेली आहे आपली शाळेमध्ये, तर ती आता येईल. किती वाजलेत, किती वाजता हा, 11 वाजता येईल.
आता येईनच 11 वाजले.
तर परी आल्याच्या नंतर ना तुम्हाला परीची झलक सुद्धा आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसे येणार आहेत ते पण नक्की पहा. कुठल्या चॅनलला याच्यात?
प्रगती गवारे.
प्रगती गवारे. तर या चॅनलला येणार आहेत आपले ब्लॉग, आपले sorry main video, comedy videos असणार आहे आणि कशा टाईपचे असणार आहे तुम्ही नक्की पहा. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की ब्लॉग कसा होतोय ते. ओके.
एवढ्या तेलात होतंय ते सगळं.
तर इकडे आता 3 प्रकारची मच्छी आम्ही बनवलेली आहे पहिल्यांदाच यूट्यूबला बघून, घरी फोन करून. <laughs> आणि इकडे आता भाऊ तुम्ही खाऊन बघा ना एक पीस त्यातला. <laughs>
मला जगायचं आहे, तुमचं तुम्ही केलंय, तुम्हीच टेस्ट करा, मग नंतर मी खातो.
तुम्ही खाल्ल्याशिवाय व्हिडिओला सुरुवात होणार नाही.
मला जगायचं आहे, तुमचं तुम्ही खावा.
काय म्हणतात ताई ते?
ती रोज आहेत ना, तुम्हाला सांगू का, त्यांना असं वाटतं की चांगली झालेली नाही, पण त्यांनी जर बोट चाटू चाटू तुला खाल्ली ना त्यांना देणारच नाही.
<laughs> मग आपण संपून टाकू, जाऊ द्या. भाऊ
वाव,
पळून जाता ना तुम्ही घेऊन तिकडे.
शेवटी मला मारायचा प्लॅन ठरवलाच. पळून जाईल, पळून जाईल म्हणजे
खाऊन सांगा काय तिकडे नेऊन टाकून बिकून दिलं तर काय करावं?
अच्छा, त्याच्यासाठी कॅमेरा घेऊन इकडं.
येस येस. कसं झालंय भाऊ? बाई, तोंड तरी असलं होतं.
तोंड तोंड
तिकडे करपून जाईल, दुरळा होईल, दुरळा होईल, दुरळा होईल ते पहिलंच बघ.
नाही करपत, तुम्ही सांगा पहिले, पहिले सांग कस झाले. करपत नाही, तुम्ही सांगा पहिले कस झाले.
चांगलं झाले, जा तिकडे आग बीग लागन बाई.
खऱ्याने सांगा, खऱ्याने सांगा.
तेल गेल्या वेळेस तेलामुळं दिवाळीची आग लागली ती पहिले तिकडे जा.
ते माहित नाही आम्हाला.
चांगलं झालंय, चांगलं झालंय.
चांगलं झालंय का?
मग काय चांगलं झालंय.
चला, आपल्या मेहनतीला काय ना काय यश आलं म्हणायचं. तर फायनली मासे वगैरे सगळे बनवून झालेले आहेत आणि आता माझं शूट असणार आहे, त्याच्यामुळं मी थोडंसं आवरलं आहे. जो की आत्याचा गेटअप आहे तो केला आहे आणि आता आम्हाला शूटला स्टार्टअप करायचा आहे. परी पण आलेली आहे, परीला मी अजून दाखवलं नाही, तर लवकरात लवकर तुम्ही ब्लॉगमध्ये परीला सुद्धा बघताल. आणि मासे कसे झालेत आता हे खाल्ल्याच्या नंतर समजेल. तर चला, बाकीची तयारीसुद्धा करायची आहे. असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि इकडे आली आहे परी. परी इकडे ये, इकडे ये.
इकडे या. परीला आणलाय नवीन ड्रेस आज. तर इकडं आहे परी आणि छानसा ड्रेस घेतलाय बघा, सुंदर दिसते ना? नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि इथे एक बाळ आहे.
काय?
इथे बाळ.
हा, येऊ दाखवू. बघ, किती छोटस क्यूट क्यूट बेबी आहे इथं परीसारखंच. छान छान पोण सगळं रेड रेड झालंय बघ.
ह्याला टोपी बी.
अग इथं क्लिप पण रेड लावलाय, टिकली पण रेड लावली आहे, ड्रेस पण रेड झालाय आणि इकडे छोटस बेबी पण रेड रेड त्याची टोपी आहे.
आणि ही बी रेड आहे.
काय?
आणि ह्याचा कलर कुठला?
आज किती काम करायचंय आपल्याला? आज 3 व्हिडिओ घ्यायचेत आम्हाला आणि आम्ही सकाळपासून सुरुवात केली नाही इकडं.
आता गुंड्या.
परीला आज
गुंड्या बी.
परी आज पटपट उरकणार आहे ना?
तो गुंड्या बी आहेत. आज माझी 3 मिलियन होणार आहे.
चल. हो, 3 मिलियन नाही, 300K.
हा,
हिचे परीचे 300K होते ते आज कम्प्लीट.
रीलचे.
तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Congratulations. तुम्ही सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणा. आणि इकडं आली आहे चिवड्या.
आता
चिवड्या आली. चिवड्या हाय कर. अप हाय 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 कर. चिवड्या हाय कर.
गणपती बाप्पा.
चिवड्या मला बोलतच नाही. <laughs> चिवड्या मला बोलत नाही.
रात्र आता रात्र चिवडा काय करायचा?
औ
आतो आतो करायचा. आणि आता या
हो ना, आता बोलत नाही. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आत्तूचा आणि परीचा चालू आहे धिंगाणा मस्ती इकडं.
आता ह्या
आणि आणि भूक लागली का नाही आता?
आतू, अगं भूक लागली.
अगं, ही पण आत्तू म्हणतेय.
आतो आतू
तू आत्तू म्हण, तू म्हण, आत्तू म्हण.
छोटासा क्यूट
तिला बोल म्हणलं की बोल. काय काय काय?
क्यूट क्यूट स्पॉट.
छान छान. तर चला आवरूयात, कंटिन्यू करा.
आवडलंय की तुझं?
काय लहानपणी कावळ्याला म्हण.
तर इकडं चालू आहे प्रगतीताईंची शूटिंग
कावळ्याला म्हणतो आपण काऊ. लहानपणी कावळ्याला म्हणतो आपण काऊ.
पण चुकलं वाटलं.
बरोबर आहे का? चुकल्यासारखं वाटलं.
हा.
आणि इकडं चालू आहे शूट. तर बघा कसं चाललंय. आता ताईने घेतलं 2 रिटेक.
चुकलं चुकलं, अंधार पडायला लागला. लक्ष देऊन कर जरा. हातापायचा हालचाल राहून दे, काम करत बोलते तो. लहानपणी कावळ्याला म्हणतो आपण काऊ. ही दोन डायलॉग येतात, तिसरा तिकडे जायचंय.
हम्म.
1 2 3 स्टार्ट.
हो का? भावाचं खाते मग. लहानपणी कावळ्याला म्हणतो काऊ. लहानपणी कावळ्याला म्हणतो काऊ. कावळाच वाटाय.
काऊ काऊ.